जळगाव येथील महिला व बाल विकास विभागात बेबी केअर किटची विचारणा करण्यास गेलेल्या पत्रकाराला कर्मचाऱ्याकडून धमकी देत धक्काबुक्की केल्याचा प्रकार घडला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, आमचे प्रतिनिधी यांनी दिनांक 21 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता महिला व बाल विकास विभागात गेले होते. यावेळी पत्रकाराने येथील कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र शासनाकडून गरोदर महिलांना देण्यात येणाऱ्या बेबी केअर किट विषयी विचारणा केली. यावेळी कर्तव्यावर असलेले ससाने नामक कर्मचारी यांनी माहिती न देता वरिष्ठांना विचारावे लागेल असे उडवाउडवीचे उत्तर दिले व गरोदर महिलांना दिल्या जाणाऱ्या बेबी केअर किटमध्ये किती वस्तू असतात हे पण दाखवायला टाळाटाळ केली व कॅमेरा तोडण्याचा प्रयत्न करीत धक्काबुक्की केली.
खाली ठेव. खाली हो, हे काय आहे?
पकडताय?
हं? काय म्हणतो तुम्ही दादागिरी करताय का?
कॅमेरा का पकडताय? दादागिरी नाही करताय आम्ही.
मग
सरांना फोन लावला, तुम्ही कॅमेरा का पकडताय?
माझ्याशी नाही उचलायचं सरांना बोल.
कॅमेरा का पकडताय?
कॅमेरा पकडायचं काय काम नाही
तुम्ही ही कोणती पद्धत आहे?
कॅमेरा का पकडताय?
हो.
तुम्हाला आम्ही काय मग हं?
तुम्हाला धक्का लावला? तुम्हाला काय बोलले?
तुम्ही का
तुम्ही
तुम्हाला काय बोलले का?
दादागिरी करताय का ते?
कलेक्टर साहेबांना सांगतो मी.
सांगा ना तुम्ही कलेक्टर साहेबांना, सांगा ना तुम्ही कलेक्टर साहेबांना.
हा सर्व प्रकार जेवणाला बसलेल्या महिला कर्मचारी व इतर कर्मचारी बघत होते. आमचे प्रतिनिधी यांनी ससाणे यांचे वरिष्ठ तडवी साहेब यांना 4 ते 5 वेळा कॉल करून त्यांनी कोणताच प्रतिसाद दिला नाही. या किटमध्ये असं काय होतं की त्यांनी दाखवायला नकार दिला, यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. दरम्यान जिल्हाधिकारी साहेब संबंधित विभागाच्या या मुजोर कर्मचाऱ्यावर काय कारवाई करतील यावर सर्वांचे लक्ष लागून आहे.